मला बारीक नको आहे म्हणून मी मला साफ नाही करता येत म्हणून मी घेतली नाही.
है ना.
ए ताई, बोंबील घे, मोठे मोठे पापलेट घे, बापरे.
अरे ताजा ताजा खावाला बरा, बोंबील हाय मोठा मोठा, दादा जे रे जे रुपया लावलाय वाटा.
भारी नुसती कोलबी आणि बो- बोंबीलच आहे ते बघ वाटेवर कोलबी कोलबी छान आहे.
डोळ्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे. डोळ्यात टाकायला मी ड्रॉप देतो. स्क्रीन टाइम थोडं कमी करा आणि पंधरा मिनिटाच्या.
लाईट बंद करून मोबाईल वापरणे, त्याच्यामुळे हा जास्त त्रास झालेला. नशीब गॉगल लागला नाही, नाहीतर गांधीजी सारखी वाटली असती. अरे किसने ओ हो, अभी उधर तक पोहोचेगा.
बाबू
अरे शियान बाबू काय करतो, पाळण्यावर बसलास?
साहेब तो साहेब.
Hello everyone, welcome to your new blog. So आम्ही चाललोय आज अलिबागला. काल विसर्जन केला, झोप नाही पूर्ण, डोळे तर एकदम आवडलेले आहेत, आवाज पण बसलाय. नाचलोच एवढा की बाप रे. नाचलो म्हणजे एंडिंग एंडिंगला नाचलो, कारण श्रियान होता माझ्या हातामध्ये म्हणून नाचायला काही जास्त भेटला नाही. पण एवढा नाचलो ना त्याच्यामध्ये समाधान एकदम मस्त.
मंकी मंकी
म्हणजे असा घाम आला, असा घाम आला ना, रात्री दमलो आणि झोपलो, कारण सवयच ना आता राहिलेली.
दमला.
कारण आता हळदी बिळदी काय एवढे अटेंड करत नाही नाचायला. मग आज जो भेटला वर्षातून एक दिवस नाचायचा, त्याच्यात जाम नाचलो.
वर्षातून नाही बोलता येणार, लग्न झाल्यापासून मला वाटतं तू पहिल्यांदाच मी नाचतोय तुला बघितला.
नाही नाही तर नाचतो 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 ना, मग नाचतो.
एवढं नाही, नॉर्मल थोडं थोडं, पण काय जरा जास्तच नाचला. सो आमचे छान असे दोन दिवस गेले गणपती बाप्पाचे. आणि आता काय महिनाभर माझी बडबड चालली, तुम्ही ब्लॉग मध्ये ऐकत असाल, हे दुखते हे दुखते डोकं दुखते. सो आज माझा नवरा मला घेऊन चालला हॉस्पिटलला.
आता एवढे दिवस जागरण
झोप तर कम्प्लीट होत नाहीये, म्हणजे झोपेमुळे तर असणारच आहे, पण तरी पण एकदा चेक केलेलं वाईट, म्हणजे सगळे काही जण म्हणजे की चष्मा लागला असेल, पण मी एकदा चेक केलेलं तेव्हा नव्हता लागलेला मला.
झालेलं आहे जागरण.
पण आता पुन्हा जाऊन आम्ही बघतोय, भरपूर मला त्रास होतोय, असं हे हेच फक्त एवढं दुखतंय. म्हणून मग आम्ही जरा निकेश म्हणजे जाऊयात आपण हॉस्पिटलला, म्हणून आता आम्ही चाललोय अलिबागला.
चल बघूया गांधीजींचा जर गॉगल लागलेला असेल तर मग आता जातो.
आणि ह्याचा आधीच चाललेला गॉगल नाही लावायचा, गॉगल नको आहे, ह्याला आवडत नाहीये गॉगल, आणि मला पण नाही आवडत.
गॉगल काय आपल्याला आवडत नाही. गॉगल म्हणजे नंबरचा गॉगल नाही आवडत.
हा तो आता जातोय हॉस्पिटलला, बघूयात काय होतंय ते. आणि ते मंकी आहे, तो बाबू मंकीला बघतोय, ते पण तिकडे आहे, तो बघत बसलाय.
चल मंकी आहे कुठे आहे मंकी?
अगं तो झाडावर कसं उड्या मारतोय.
चल आपण बघू नंतर बघू.
अरे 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 हा बघ कसला आहे मोठा, दिसले दिसले ते बघ किती आहेत ते वानर मोठे मोठे.
अरे हा दिसत नाही, दिसत नाही दिसत. चला मग जातो अलिबागला, चेक करतो आणि बघतो काय झालं, गॉगल लागलाय की नाही. ऑलरेडी लेट झालाय तर पहिली चालली घाई झाली आमची, नंबर लावायला चाललेली आहे. Eyes care.
जाणार श्रियान जाणार. पहिले आपण डॉक्टर आहे का बघून येऊया, समजला?
एवढ्या घाई घाई धावत गेली मी नंबर लावण्यासाठी आणि प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे, डॉक्टरच कालपासून नाही आहेत. एकोणीस तारखेपासून डॉक्टर येणार आहेत. आता प्रश्न पडला जाणार कुठे, कारण अलिबाग मधले मला डॉक्टर्स माहिती आहेत, पनवेलला कुठे शोधणार डोळ्यांचे डॉक्टर कुठे आहेत, म्हणून तर इथे आलोय आणि म्हटलं इथेच येऊयात. तर आता अजून एक डॉक्टर आहे तिकडे जाऊन बघते, तो तरी नशिबाने मिळाला तर ठीक आहे, कारण मला भरपूर त्रास होतोय. जाऊयात आपण तिकडे.
चल जाऊया. सेकंड हॉस्पिटल काय नाईक केअर. डॉक्टर दिसतात वाटतं, नंबर लावते म्हणजे आजच्या दिवसामध्ये अलिबागमध्ये होऊनच जाईल, नंतर पनवेलमध्ये कुठे शोधत बसणार.
लोक कधी नेहमीच डोळ्यांमुळे असं असतं, कधी नंबर असं काय
डोळे नंबर कधी लागला नाही मला, एकदम चेक केलेला.
नंबर दाखवत नाही असं आता तुम्ही असे लावा समोर बघा. हे वाचा.
Four nine seven three six nine seven two three six nine two seven six five.
दिसतं ना सगळीकडे? हा, मग काढून बघा समोर बघा. सगळं नॉर्मल आहे, काहीच म्हणजे म्हणजे डोळ्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे. डोळ्यात टाकलं मी ड्रॉप देतो. स्क्रीन टाईम थोडं कमी करा आणि पंधरा मिनिटाच्या
डोकं एवढं दुखत नाही, पण एवढं जास्त हेच माझं कंटिन्यू दुखत असतं. आणि मग जास्तच जर तसं पण एक दहा पंधरा मिनटं लाईट ऑफ करून, नाहीतर मग असं
मोबाईल किती वेळ वापरता तुम्ही तरी? आणि पण रेग्युलरली पण एरवी पण वापरत असाल ना मोबाईल, असं की आता नॉर्मली दहा.
हा असं थोडा वेळ कंटिन्यू नाही. ती शंभरला, शंभरला होता मोठा. आज लाल कोळंबी आणि बोंबील भरपूर आहेत. बांगडे नाही आवडत, नको, बारीक आहे ते.
आलोय फिश मार्केटला आणि मस्त पाऊस गेलाय, सगळे लाल कोळंबी आणि बोंबील बोंबील आहेत. गणपती पण गेला साखर चौथीचा. आता मच्छी मच्छी तर आम्ही खायला सुरुवातच केली.
आमच्या काकीला मच्छी न्यायची होती, पण आम्ही आज गावाला जाणार नाही आहोत. सॉरी, आज रूमवर जाणार.
आणि आज फुल मार्केट आहे, फुल मार्केट आहे. हा फुल मार्केट. मावशी नुसती हाक मारते. इकडे मस्त कोळंबी दिसते, ही मस्त दिसते, बघायला लागेल ते तिला. फुल मार्केट सगळीकडे, बाहेर पण बसलेले आहेत, इकडे पण आहेत का? महावरा मावशी नुसती मागच लागते, भाऊ भाऊ घे म्हणून. अरे ताजा ताजा खावाला बरा, बोंबील हाय मोठा मोठा, दादा जे रे जे रुपया लावलाय वाटा.
भारी नुसती कोलबी आणि बोंबीलच आहे. ते वाटेवर कोलबी दिसायला ती पाहिजे म्हणून नाही घेतला.
टाकून नाही गेली मावशी, बोलते टाकून गेली का?
आहे वाटा मोठा मोठा, पण ते बारीक साफ कोण करणार एवढी. तो बघ किती मोठा वाटा लावलाय. मला बारीक नकोय म्हणून मी मला साफ नाही करता येत म्हणून मी घेतली नाही.
है ना?
<laughs>
डॉक्टर कडून आलो.
<laughs> किती खर्च झाला?
डोळ्याला मला मला माहिती होतं की गॉगल लागणार नाही, कारण हा रात्रीचा झालेला काय जागरण आणि लाईट बंद करून मोबाईल वापरणे, त्याच्यामुळे हा जास्त त्रास झालेला.
त्रास जागरण.
नशीब गॉगल लागला नाही, नाहीतर गांधीजी सारखी वाटली असती. आणि गॉगल काय तो मला का आवडत नाही,
आणि डॉक्टर पण देत नाही. डॉक्टर म्हणतो की एवढ्या लहान वयामध्ये गॉगलची काही गरज नाही, डोळे ओके आहे, डोळ्यांना काहीच झालेलं नाहीये. पण फालतू फुकट आमचे पैसे खर्च झालेले आहेत. किती खर्च झाला हा बघा इथे.
जास्त नाही, थोडेसे झाले पण झाले. आणि डॉक्टर हे ड्रॉप दिलाय ना फक्त टाकायला
आणि मस्त ड्रॉप दिलाय, तो पण लय कॉस्टली आहे. दोन एक एक महिन्याच्या सांगितले टाकायला, तीस दिवस, चार वेळा तीस दिवस दोन्ही डोळ्यांमध्ये त्यांनी ड्रॉप टाकायला दिलेला आहे. थोडं बोलते बरं वाटतं, पण मला डोकं दुखते. तो बोलते डोकं दुखते तर मग एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे पण जाऊन दाखवा. डोळ्या काय गॉगल मुळेच दुखलेलं असं नाही तो म्हणाला. म्हणून आता इथं पुन्हा बघू, जास्त जर त्रास झाला तर पुन्हा दुसऱ्या डॉक्टरकडे जायचं.
आहे ना. हे असं आहे हो, लग्न झाल्यानंतर ही परिस्थिती असते.
आणि मस्त अलिबागमध्ये आलो आणि ना आम्ही असंच फिरत होतो, म्हणजे तिथून मच्छी मार्केटच्या इथून जवळ आम्ही तिथून पास झालो तर एवढ्या मच्छीवाली होते आज, बापरे.
प्रॉन्स प्रॉन्स घेतले.
नुसत्या हा नुसती कोलंबी आणि नुसते बोंबीलच बोंबील.
बघितलं तर तुम्ही कसा भरला होता मार्केट.
आणि ह्या टायमामध्ये तसं असतंच. आणि आमच्या इकडे पन्नासचे वाटे तर असतात अलिबागमध्ये, पन्नास रुपयाचे वाटे सगळेच मिळतात आणि पन्नास शंभरचे असे. आणि पनवेलला तर बाबा लय कॉस्टली असते मच्छी. मग आमचं घेऊ की नको, कारण मग उद्या जाणार आहोत घरी, रूमवर जाणार उद्या आम्ही. आणि आता आज जाणार आम्ही पुन्हा श्रीगावला, म्हणजे आमच्या घरी. तर मग घेऊन पुन्हा हा ते ठेवायचा प्रॉब्लेम, मग ते उद्या शिळी होणार, म्हणजे तेच ना.
मग घेतले, आता फ्रीज मध्ये ठेवू आम्ही. आणि हम्म
आज आज घेऊन उद्या खायची फ्रीजमध्ये, त्यापेक्षा ताजी ताजी आज घ्यायची, आज खायला मजा वाटते. पण आज असं आम्ही फर्स्ट टाइम करणार आहोत, ती घेऊन फ्रीजमध्ये तिला ठेवणार आहोत आम्ही आणि मग उद्या आम्ही खाणार. तो मच्छी घेतली आणि मग काही नाही, मग घरी गेलो, श्रियांना जेवण दिलं आणि मग आता आम्हाला यायचं होतं या हॉटेलला जेवायला होते, तर आम्ही मस्त ना लंच केला आता. आणि इतकं छान वाटते ना वातावरण, पाऊस बिलकुल नाही आहे, ऊन बिलकुल नाही आहे, मस्त वाटते. आम्ही मस्त इथे फोटो काढत बसलोय आणि छान श्रियान एकटाच खेळतोय, मस्त धावत बसलेला आहे.
या कुठे आहे? अरे बापरे.
आणि श्रियांनी आमच्या काय केलं माहितीये का?
<laughs>
हा बिचारा श्रियान मागे बसतोय ना, काय मागे बसतोय मम्मा मी, आणि गेला मागे त्याच्या सीटवर बसायला. आणि समोर एक बाईक आली आम्ही येता वेळेस आणि मध्येच जोरात निकेशने दाबला ब्रेक, त्याच्यामुळे तो असा पडला ना, त्याच्या इथे गाळाला चांगलंच लागला, भरपूर रडला बिचारा.
तो तिकडून मा ते लागलं थोडस. ती बाई पळाली, त्याला उचलून घेईपर्यंत ती पळून गेली, नाहीतर तिला बडबडलो असतो मस्त.
दलिंद्री बाई होती, मी तर शिवीच दिली, जाऊ दे. हा लय हरामी होती, लय चुकी, बावळसारखी मध्ये येऊन थांबली आणि आणि तिला वाचवायला ब्रेक जोरात दाबला, त्याच्यामुळे तो पडला गेला. कसला इथे लाल लाल झाला आणि जाम रडला, बापरे, भरपूर म्हणजे भरपूर बिचारा रडला. आणि आता तो मूड मध्ये आहे, जेवला तो मस्त घरीच, त्याला इथलं नाही दिलं, घरचं जेवण दिलं मस्त.
चला आता आम्ही
आता तो खेळतो, आता तो मूड मध्ये आलेला आहे पूर्ण खेळण्याच्या. आता झोपेल कधी ती पण गॅरंटी नाही. आता आता आम्ही चाललोय घरी, तर चलो.
ए, किसको मिला?
मेरे को
दिखा दिखा.
मेको आ बा मेको बघ.
आयला भारीच आहे एकदम.
ए बाबू क्या
किसने दिया बोलो?
अरे किसने?
ए बाबू क्या आई
सालून के.
ओ हो, अभी उधर तक पहोचेगा. <laughs>
हा बोलते बघ.
आई आई.
पागल.
गाई गाई
कुछ नहीं करती उसको बोलती ये ना छत्रपति बिस्किट में किसको लेके जाना, तो वो बोलते नहीं.
बाबू ए
अरे शियान बाबू काय करतो? पाळण्यावर बसलास?
साहेब तो साहेबासारखा बसलाय.
पाळण्यावर बसलास?
हा बोल बाबू, हा बोल.
आ शाईल,
साहिल
बोल बोल बाबू बोल.
अरे बाप रे, शाईल कुठे?
शाहीर
शाईल हा झोपला.
मोबाईल वर आहे.
अबू, अबू कुठे आहे?
ऐ ढोम्या, ए देख ये भर गया है सब.
साहिल आवाज येतोय बघ, तो झोपायला आलाय पण आता नाही, तू आला असता तो उठला.
झोपायला आलाय ना?
कैसा सो रहा था मासूम चेहरा बना के.
हा एकदम गप्प शांत बसलाय बघ कसा.